नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर कोबी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज कोणती रेसिपी आहे. तर कोबी म्हटलं ना की बाराही महिने मिळतो आणि सहज अगदी झटपट होणारी भाजी आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी ही भाजी प्रत्येक घरात केली जाते. अगदी कोबीचे पराठे, कोबीची भजी, सगळ्या प्रकारात हा कोबी अगदी छान पद्धतीने बनवला जातो. तर मी आज चणा डाळ घालून कोबीची साधी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर मी अशा प्रकारे भरलेला कोबी आणला होता. कोबीमध्ये पण दोन प्रकार येतात, एक वजनाला जड असतो आणि हिरवा असतो आणि एक सफेद रंगाचा येतो. तर मी हे कोबी छान बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर चणा डाळ भिजत घातली होती. आता एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता तुम्हाला जशी फोडणी बनवायची असेल याचे दोन प्रकार होतात, एक मसाल्याची भाजी होते आणि मिरचीचीही भाजी होते. तर हे बघा, मोहरी छान अगदी भाजलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये ओली मिरची आणि आपला बारीक चिरलेला कांदा. तर असं परतून घेतल्यानंतर कांदा थोडासा भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो, थोडासा टोमॅटो बारीक चिरून, हा बघा कोबीच्या भाजीमध्ये छान चव येते टोमॅटोमुळे. आणि टोमॅटोही थोडासा नरम झाल्यानंतर त्यामध्ये हळद. तर आपली फोडणी तयार होईपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आणि मंडळी, कमेंट करायला अजिबात वेळ नाही असंच <laughs> म्हणू नका. तर ही बघा छान चणा डाळ घातली आहे. त्यानंतर को आपला बारीक चिरलेला कोबी आणि हे परतवून घ्यायचं. थोडंसं मी पाणी घातलं आहे कारण डाळ असल्यामुळे थोडंसं वाफेवर शिजत नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं. आता ही भाजी छान तयार झाली आहे बघा. त्यानंतर मीठ घातलं, वरतून थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं. आम्ही कोकणातील असल्यामुळे प्रत्येक जेवणामध्ये खोबऱ्याचा वापर केलाच जातो. तर ही बघा ही छान भाजी तयार आहे, गरमागरम भाजी आणि अगदी मोकळी झालेली आहे. तर अशी भाजी नक्की करून बघा आणि कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.